आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या गुणगौरव पुरस्काराच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, राज्य सरकारतर्फे दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा दिला जातो. त्या अनुषंगाने आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचे हे पत्र दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र शिक्षण विभागाच्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस आवेदने ऑनलाईन मागविण्याबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. शिक्षण हा समाजाच्या सर्वांगीण विकासाचा पाया आहे. समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांमुळेच समाज आणि राज्याचा तसेच राष्ट्राचा विकास होतो. अशा समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांना राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने गौरविले जाते. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठी हे पुरस्कार वस्तुनिष्ठ निकषाद्वारे प्रदान करण्यात येणार आहेत. आवेदने सादर करू इच्छिणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांनी पुढे नमूद केल्यानुसार वेब लिंकवर, अर्थात ही वेब लिंक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, या लिंकवर आपली आवेदने दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीपासून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सादर करावीत. सोबत पुरस्काराचे वेळापत्रक जोडले आहे. त्याप्रमाणे आपल्या स्तरावरील कालमर्यादित कार्यवाही होणे आवश्यक आहे. सदर वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबत आपणास संचालनालय स्तरावरून अवगत करण्यात येईल.
सदरील बाबत आपल्या कार्यालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून देखील सूचना स्वतंत्रपणे सूचना लेखी आदेश निर्गमित करून सर्व संबंधित शिक्षकांपर्यंत माहिती पोहोचेल असे पाहावे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराच्या निमित्ताने नेमके कोणते वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे. चोवीस सहा दोन हजार चोवीसला प्रसिद्धी करणे, पंचवीस सहा ते पाच सात दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन नोंदणी करणे, सहा सात दोन हजार चोवीस ते सात सात दोन हजार चोवीस संचालनालय स्तरावरील काम, आठ सात चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस जिल्हा स्तरावरून प्रत्यक्ष शाळा भेट, दिनांक सोळा सात चोवीस ते एकवीस सात दोन हजार चोवीस जिल्हा स्तरावरील मुलाखत पडताळणी करून शिफारशी संचालनालयाकडे सादर करणे, बावीस सात चोवीस ते एकोणतीस सात चोवीस राज्य स्तरावरील मुलाखती अथवा पडताळणी, तीस सात चोवीस ते आठ सात दोन हजार चोवीस राज्य शिक्षक पुरस्कार संबंधित संचालनालय स्तरावरील काम पूर्ण करणे, अकरा आठ दोन हजार चोवीस ते चौदा आठ दोन हजार चोवीस राज्य निवड समिती सदस्यांची अंतिम बैठक आयोजित करणे आणि सोळा आठ दोन हजार चोवीस निवड समितीने अंतिम शिफारस केलेल्या शिक्षकांच्या यादीसह माहिती शासनास सादर करणे. अशा प्रकारचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.